नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं मुक्ताची असिस्टंट आरती बोलू लागते, मॅम तुम्ही अगोदर जेवून घेता का? त्यावेळी आरतीला मुक्ता विचारू लागते, अगं पण पुढचा पेशंट. त्यावेळी आरती बोलते, अहो मॅम ते नंतर बघता येईल, कारण तुमचा नोकर तुमचा डबा घेऊन आला आहे. तेव्हा मुक्ता आश्चर्यचकित होते आणि आरतीला विचारू लागते, आरती माझा नोकर? अगं नाही नाही, माझ्या घरी नोकर वगैरे असं कोणी नाही आहे, हा आमचं आम्ही सर्वजण करतो. त्यावेळी आरती बोलू लागते, नाही हो मॅम, ते मला बोलले आहेत की तुमचाच नोकर आहे. ते मुक्ता बोलते, चालेल मग बोलव बघू, मला पण पाहू देत माझा नोकर एवढा कोण आहे. त्यावेळी सागर हा टिफिन घेऊन आलेला असतो. तर मुक्ता खूप टेन्शनमध्ये बसलेली असते, तिला माहीतही नसतं की सागर आला आहे. त्यावेळी सागर हा मुक्ताजवळ येताच बोलू लागतो, बाईसाहेब हा घ्या डबा आणि तुमच्यासाठी बनवलेला आहे, गरमागरम आहे, जेवून घ्या. तुम्ही मुक्ता बोलू लागते, कोण बाईसाहेब आणि तुम्ही चेहरा का दाखवत नाही आहे तुमचा? त्यावेळी सागरा मुक्ताला बोलू लागतो, अहो माझा चेहरा बघून काय गावणार हो तुम्हाला? अहो माणसाचं मन लाखमोलाचं असलं ना की चेहरा बघत बसू नये आणि गरमागरम जेवण आहे, खाऊन घ्या बघू. त्यावेळी मुक्ताला सागरच्या हातातलं घड्याळ दिसतं आणि मुक्ता ओळखून जाते की हा सागर आहे. त्यावेळी मुक्ताही सागरला बोलू लागते, कितीही चेहरा लपवला तरी त्या चेहऱ्यामागचा खरा माणूस किती खालच्या पातळीला जाऊ शकतो हे मला चांगलंच माहिती आहे. हे ऐकताच सागर शांत राहतो. तेव्हा मुक्ता बोलू लागते, सागर कोळी आता हे नाटक बंद करा. तेव्हा मुक्ताला सागर बोलू लागतो, सागर कोळी? हा कोण सागर कोळी? मी तर तुमचा नोकर आहे आणि तुम्ही माझ्या मालकीन. त्यावेळी मुक्ता बोलू लागते, सागर तुम्हाला ऐकायला नाही का येत? त्यावेळी सागर बोलतो, नाही तुम्ही ऐकून घ्या आणि आता तुम्हाला खाऊन घ्यायचं आहे आणि जेवणावर का रुसताय तुम्ही? तुम्ही मुक्ता बोलू लागते, ही तर माझी कामाची जागा आहे आणि इथे प्लीज सीन क्रिएट नका करू. त्यावेळी सागर बोलू लागतो, प्लीज मुक्ता खाऊन घ्या, गरमागरम जेवण आहे. त्यावेळी मुक्ता मात्र खूप चिडलेली असते. त्यावेळी ती सागरला बोलते, नाही मी तुम्हाला एकदा बोलली ना, मला तुमच्या हातचं काही खायचं नाही आहे ना काही, तुम्ही इथून निघून जा प्लीज. त्यावेळी सागर बोलतो, नाही तुम्हाला जेवण जेवावंच लागेल. त्यावेळी मुक्ता बोलते, नाही तुम्ही असं ऐकणार नाही. असं बोलून ती आपल्या सिक्युरिटीला फोन करायला घेते. त्यावेळी सागर बोलतो, अहो सिक्युरिटीला फोन का करताय, नका असं काही करू, मी तुमच्यासाठी जेवण आणलं आहे, जेवून घ्या ना प्लीज, मला माफ करा. त्यावेळी मुक्ता बोलते, मी नाही माफ करू शकत. तितक्यातच मुक्ताची असिस्टंट तिथे येते आणि सागरला पाहताच ती सागरला ओळखते. त्यावेळी ती सागरला विचारू लागते, आपण या अगोदर कुठे भेटलो आहोत का? मला असं वाटते की मी तुम्हाला ओळखते. त्यावेळी सागर बोलू लागतो, हो मी सागर कोळी. त्यावेळी मुक्ताची असिस्टंट बोलू लागते, सॉरी सॉरी या, मी तुम्हाला नोकर वगैरे बोलली, तुम्ही तर एक मोठे बिझनेसमॅन आहात ना. त्यावेळी सागर बोलतो, नाही सध्या तर मी एक नवरा किंवा असिस्टंट किंवा नोकर समज रामू काका. त्यावेळी ती बोलू लागते, अहो हे काय करताय? तेव्हा मुक्ता मात्र ते शांतच उभी असते. त्यावेळी सागर बोलतो, एका बायकोला मनवण्याचं काम करतोय. तितक्यातच आरती ही मुक्ताला बोलू लागते, मॅम तुमचा नवरा तुमच्यासाठी डबा आणतोय, बघा ना किती छान आहे, प्लीज तुम्ही आता जेवून घ्या, अहो पेशंटचं काय चालूच राहणार आहे. ते मुक्ता बोलते, हो का?
तरी सागर बोलतो, बघितलं का, त्याने तुम्हाला सांगितलं ना जेवून घ्यायला, मग घ्या जेवून. तरी आरतीही जेवणासाठी फोर्स करत असते, तर सागरही बोलत असतो, आता तरी गरमागरम जेवून घ्या. मुक्ताही सागरवर चिडते आणि बोलू लागते, का मी तुम्हाला एकदा सांगितलेलं नाही का कळत, मला नाही जेवायचं आहे. मुक्ता काही जेवायला तयार होत नाही म्हणून आरती तिला समजावण्याचा प्रयत्न करते. तरी मुक्ताही आरतीवर चिडते आणि बोलू लागते, काय तुला पण काही कामं नाही आहेत का, पुढचा पेशंट कोण आहे? त्यावेळी असिस्टंट बोलू लागते, पुढचा पेशंट आपटे वहिनी आहेत. ते मुक्ता बोलते, पाठवून दे. त्यावेळी असिस्टंटसुद्धा खूप घाबरून गेलेली असते आणि ती सागरजवळ पाहते आणि लगेचच बाहेर जाते आणि आपटे वहिनींना पाठवून देते. त्यावेळी मुक्ताही सागरला बोलू लागते, माझी कामं महत्त्वाची आहेत, तुम्ही इथून निघून गेलात तरी चालेल. तितक्यातच तिथे आपटे वहिनी येतात. तर सागर मुद्दामहून त्यांना विचारतो, काय मग आपटे वहिनी कसे आहात? त्यावेळी आपटे वहिनी बोलतात, मी मस्त, पण तुम्ही कोण आहात? तुम्ही मुक्ताचा नोकर असा सागर बोलू लागतो. त्यावेळी आपटे वहिनींना सागर विचारतो, तुम्ही जेवलात का? ते आपटे वहिनी बोलतात, हो जेवले मी. त्यावेळी सागर बोलतो, अहो पण आमच्या या मालकीनबाई जेवल्याच नाही आहेत अजून. त्यावेळी आपटे वहिनी मुक्ताला बोलत असतात की तुम्ही अगोदर जेवण घ्या ना. मुक्ता बोलते, नाही तुम्ही बसा बघू. ते मुक्ताही त्यांची ट्रीटमेंट करायला घेते. तोपर्यंत सागर मात्र तिथेच उभा असतो. ती मुक्ता बोलू लागते, काय फालतूगिरी लावली आहे ही. सागर हा मुक्ताला जेवण वाढण्यासाठी जातो. त्यावेळी मुक्ता बोलते, नाही मला नाही जेवायचं आहे, मी तुमच्या हातचं काही खाणार नाही आणि तुम्हाला तर मी माफ नाही करणार. त्यावेळी सागर बोलू लागतो, जोपर्यंत तुम्ही मला माफ करणार नाही आणि हा टिफिन खाणार नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही. ते मुक्ताही सागरला बोलू लागते, तुम्हाला वाटेल तेव्हा प्रेमाचं सोंग घेणार, वाटेल तेव्हा नोकराचं सोंग घेणार, काय चाललंय, भावनांचा खेळ आहे का? तुटलेला विश्वास पटकन असा जोडता येत नाही सागर, आणि ते सोपं नसतं. प्लीज मला त्रास होऊ नये असं जर वाटत असेल तर इथून जा. मात्र सागर काही तिथून जात नाही. मी मुक्ताही सागरला बोलू लागते, ठीक आहे तुम्हाला इथून जायचं नसेल ना तर नका जाऊ, पण आता मीच इथे थांबणार नाही. असं बोलून ती आपली बॅग आणि पाण्याची बॉटल घेऊन तिथून निघून जात असते. तरी सागर तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, मात्र मुक्ता काही थांबत नाही. मुक्ताने टिफिन खाल्ला नाही या गोष्टीचा सागरला खूप वाईट वाटत असतं. त्यावेळी सागरा मनाशीच बोलू लागतो, मुक्ता माफ करा मला, मी तुम्हाला जितका त्रास दिला त्या दुप्पट आता मी तुम्हाला प्रेम देईन, नाही जर माझ्या हातचं खाऊ घातलं तर नावाचा रामू नाही. असं बोलून सागर मनाशी ठरवतो की काही झालं तरी आजच्या दिवसात हा टिफिन मी मुक्तांना भरवणारच आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनीही आदित्यला हॉट चॉकलेट दूध देत असते. त्यावेळी ती बोलू लागते, कसं लागलं आदित्य हॉट चॉकलेट? त्यावेळी आदित्य बोलतो, खूप छान होतं मम्मा. त्यावेळी सावनीही आदित्याला मनवण्याचा प्रयत्न करत बोलू लागते, अरे आदित्य तू काल आज जे काही सांगितलंस ना मला ते खरंच मला पटलं. तू काउन्सिलिंगला जाऊन आल्यापासून ना तुझ्यात खूप बदल घडला आहे आणि मला तो जाणवतो आहे. आज मला माझा सागरने अपमान केला, मला त्रास दिला, पण तूच मला शिकवलंस की चिडायचं नाही. हे मला खरंच खूप आवडलं. आपल्या माणसांसाठी काम करतो तेव्हा छोटं किंवा मोठं नसतं, हेही मला पटलं आहे. हे सगळं हर्षवर्धन ऐकत असतो. तेव्हा सावनी आदित्यला बोलू लागते, आदित्य, यापुढे मी आज सागरला नक्की माफ करण्याचा प्रयत्न करेन. ते ऐकून आदित्य खूप खुश झालेला असतो. तितक्यातच सावनी हर्षवर्धनला पाहते तर आदित्यला बोलते, आदित्य, खूप उशीर झालाय, जा झोप जा बघू. तरी आदित्य झोपण्यासाठी निघून जातो. तरी हर्षवर्धन हा सावनीला बोलू लागतो, काय मग आता तू काय सागरला माफ वगैरे करणार आहेस? हरवायला जमलं नाही म्हणून आता त्याच्याच घरी राहायला वगैरे जाणार आहेस का? त्यावेळी सावनी बोलते, काय बोलतोयस हर्षवर्धन तू हे? अरे हे फक्त मला दाखवून द्यावं लागतंय, काय करणार, काहीच पर्याय नाही आहे. पण एक मला सांग, तो लहान आहे पण तुला डोकं नाही आहे का? तरी हर्षवर्धन बोलू लागतो, वाण नाही तर गुण तरी लागतो ना. तुझ्यामुळे मी असा मूर्खासारखा वागत असेन, कारण माझ्यामुळे तू स्मार्ट झालीस आणि मी तुझ्यासारखा मूर्खासारखा वागतो. त्यावेळी सावनी बोलू लागते, अरे एक लक्षात ठेव, सत्य त्या सागरच्या हातात आहे आणि तो आपल्याला नाचवणार आणि म्हणूनच हा हुकमाचा एक्का आपल्याला हातात ठेवलाच पाहिजे. त्यावेळी हर्षवर्धन सावनीला विचारतो, मग त्या कार्तिकचं काय? त्यावेळी कार्तिकचं? त्यावेळी सावनी बोलू लागते, जोकर आहे तो जोकर, माझं काम अगदी चोख करेल, मानाचा जावई आहे तो, पण तो किती नीच आहे ना मलाच माहिती आहे. त्यावेळी हर्षवर्धन बोलू लागतो, पण त्या घरात एक आदर्श सून पण आहे, ती त्याला तर जवळ फिरकूही देणार नाही. त्यावेळी सावनी बोलू लागते, तो कार्तिक नाही आहे हर्षवर्धन, वाळवी आहे वाळवी. एखाद्या घरात गेला ना तर त्या घरादाराला नात्यांना एकदम पोखरून निघून जाईल, हे कोणाला कळणारही नाही, बघतच राहा. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मुक्ता घरी आलेली असते, मात्र संपूर्ण अंधार असल्यामुळे मुक्ता लाईट लावण्याचा प्रयत्न करते, मात्र संपूर्ण लाईट गेलेली असते. तरी मुक्ताही अंधारातूनच रूममध्ये निघत असते. तर इकडून कार्तिक मुक्ताला पाहतो आणि चोरपावलांनी मुक्ताच्या मागे मागे येऊ लागतो. मात्र मुक्ता माहीतही नसतं की आपल्या मागे पुढे कोण असेल, म्हणून मुक्ताही रूममध्ये निघालेली असते. तितक्यातच कार्तिक मागून येतो आणि मुक्ताला मिठी मारतो. मुक्ताही मोठमोठ्याने ओरडून बोलू लागते, कोण आहे, प्लीज सोडा मला, प्लीज सोडा, असं बोलून कार्तिकपासून सुटका करून घेऊ लागते आणि ती कार्तिकला ढकलून देते. तेव्हा कार्तिका पडल्यानंतर मुक्ताच्या लक्षात येतं की हा कार्तिक आहे. मुक्ताने पाहिलं हे पाहून कार्तिकही खूप घाबरून गेलेला असतो. ते मुक्ता बोलू लागते, काय वेडेपणा ह्या, तुम्हाला मला पकडायला लाज नाही का वाटली? ते मुक्ताला कार्तिक बोलू लागतो, सॉरी, मला माहीत नव्हतं की तुम्ही आहात, मला वाटलं स्वाती. त्यावेळी मुक्ताही खूप चिडलेली असते. त्यावेळी ती कार्तिकला बोलू लागते, का माझ्यात आणि स्वातीताईंमधला फरक नाही का कळत तुम्हाला? त्यावेळी तो बोलू लागतो, प्लीज खरंच मी चुकलो, मी मुद्दाम नाही केलं, त्यावेळी आम्ही दोघं नेहमीच अशी सरप्राईज देतो, असं बोलू लागतो. तरी मुक्ताही खूप चिडून कार्तिकला बोलते, पण तुम्हाला लाज नाही का वाटली? तितक्यातच तिथे स्वाती येते आणि विचारू लागते, काय तुम्ही दोघं इथे काय करताय? त्यावेळी मुक्ता मात्र रूममध्ये निघून जाते. तरी स्वाती बोलू लागते, आता हिला काय झालं? कार्तिक मात्र खूप घाबरून गेलेला असतो. त्यावेळी तो स्वातीला मनवण्यासाठी बोलू लागतो, अगं स्वाती, पण तुला एवढा वेळ कसा काय लागला? त्यावेळी स्वाती बोलू लागते, काही नाही, खाली काकूंसोबत बोलत राहिली ना म्हणून जरा वेळ लागला. त्यावेळी ती बोलू लागते, पण हिचं काय? त्यावेळी कार्तिक बोलतो, अगं ते राहू देत, पण तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, असं बोलून तो मोबाईलमधील इयरिंग्स दाखवतो आणि बोलू लागतो, आवडलेत ना तुला? त्यावेळी स्वाती बोलू लागते, हो खूप आवडले आहेत.
त्यावेळी कार्तिक हा मुद्दामून बोलतो, मग कर ना ऑर्डर, क्लिक कर बघू. त्यावेळी स्वाती खूप खुश झालेली असते व ती किचनमध्ये निघून जाते. त्यावेळी कार्तिक मनाशीच बोलू लागतो, खरंच आज खूप मज्जा आली, फार कमाल आहे ही मुक्ता. आधीची पण कमालच होती सागरची बायको आणि आताची पण खूपच कमाल आहेत. पण मला एक कळत नाही, या चांगल्या मुली सागरच्याच नशिबात कशा काय येतात? पण काही असो, पण खूप कमाल होती आणि खूप मज्जाही आली. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मुक्ता ही कपडे काढत असते बॅगमधले आणि ती कपडे घेऊन कपडे चेंज करण्यासाठी निघत असते आणि तितक्यातच तिला चक्कर येते. तर सागर सावरतो. त्यावेळी तो मुक्ताला विचारतो, काय झालं? मात्र मुक्ता बोलते, काही नाही. असं बोलून ती सागरला बाजूला करते आणि निघून जाते. तर दुसरीकडे सर्वजण जेवायला बसलेले असतात. त्यावेळी सागरही जेवायला आलेला असतो. त्यावेळी स्वातीही सर्वांना जेवण वाढत असते. त्यावेळी ती बोलते, मम्मी किती छान सुगंध येतो आहे ना. त्यावेळी इंद्राताई बोलतात, हो आता असंच होणार आहे, कारण माझा किचन आहे, तो दुसऱ्यांच्या हातात दिला ना तर भोपळ्याच्या भाजीपर्यंत मजल गेली होती, पण आता या घरात फक्त नॉनव्हेजच बनणार, मी जे बनवेन तेच खावं लागणार. ते पाहून सागर हा इंद्राताईंजवळ पाहतच राहतो. स्वातीलाही खूप वाईट वाटत असतं. त्यावेळी स्वाती बोलू लागते, मम्मी म्हणजे तू व्हेज काहीच बनवलं नाही आहेस का? तवी सई त्या दोघांजवळ पाहत असते. तवी इंद्राताई बोलू लागतात, नाही, यापुढे असंच होणार आहे घरात, आणि मी का त्या महाराणीसाठी बनवू? कोण काय ती महाराणी लागून गेली आहे का? जर जेवायचं असेल तर जेवेल, नाही तर राहील उपाशी. तवी सागर खूप चिडलेला असतो आणि तोही जेवणावरून उठतो. तवी इंद्राताई बोलू लागतात, अरे सागर, मी तुझ्या आवडीचं बनवलं आहे आणि तू कुठे निघाला आहेस? त्यावेळी सागर इंद्राताईंना बोलू लागतो, नाही, मला हे आवडलेलंच नाही आहे की तुम्ही त्यांना उपाशी ठेवून तुम्ही सर्वजण जेवणार आहात. घरातल्या एखाद्या व्यक्तीला उपाशी ठेवून तुम्ही कसं काय जेवू शकता? आणि एक तुम्ही भाजीही बनवू शकला नाहीत. तेव्हा सागर बोलतो, मला भूक नाही आहे. असं बोलून तो तिथून निघून जातो. सागर निघून गेल्यानंतर सईसुद्धा आजीला बोलू लागते, आजी मलासुद्धा भूक नाही आहे. आणि सईसुद्धा निघून जाते. त्यावेळी स्वातीही सईला थांबू लागते, मात्र सई काही थांबत नाही. ती बापू विचारू लागतात, स्वाती हे काय आहे? सागर आणि ही सई माऊ का गेली इथून? त्यावेळी इंद्राताई मुद्दामून रडण्याचं नाटक करत बोलू लागतात, बघ मी या घरातल्यांसाठी सर्व काही करते, पण मीच चुकीची ठरते. ते बापू तिचं काही ऐकून न घेता स्वातीला विचारू लागतात, स्वाती मला खरं सांग नक्की काय झालं आहे? त्यावेळी इंद्राताईंजवळ बघून स्वाती बोलू लागते, आज मम्मीने सगळं नॉनव्हेज बनवलं आहे आणि घरात कोणतीच व्हेज भाजी वगैरे बनवली नाही आहे. तरी बापू बोलू लागतात, वा इंद्रा, तुझ्याजवळून ही अपेक्षा नव्हती, तू एवढ्या खालच्या पातळीला जाशील असं वाटलंही नव्हतं. तरी इंद्राताई बोलू लागतात, आता मलाच बोला तुम्ही, ती या घरात आली माझ्या लकीला जरासुद्धा मान देत नाही ना माझ्या सागरशी नीट वागत आणि माझं घर ती मोडायला निघाली आहे. तवी इंद्राताई मुद्दामून रडण्याचं नाटक करतात. तर कार्तिक हा मुद्दामून नाटक करत बोलू लागतो, अहो आई, मुक्तावहिनी खरंच खूप चांगली आहे, तुम्ही असं नका वागू त्यांच्याशी आणि स्वतःला त्रास करू नका घेऊ, हे घ्या पाणी पिऊन घ्या बरं. ते बापू बोलू लागतात, इंद्रा एक लक्षात ठेव, तुलाही मुली आहेत, 2 मुली आहेत, एक नात आहे, तुझ्या मुलांसोबत सासरी कोण असं वागलं तर चालेल का? इंद्राताई शांतच असतात. तर दुसरीकडे सागर हा रूममध्ये येतो. तर त्यावेळी मुक्ताही आराम करत असते. त्यावेळी सागर मुक्ताला बोलू लागतो, प्लीज 10 मिनटं थांबा, तुमचं व्हेज जेवण ऑर्डर केलं आहे. त्यावेळी मुक्ता बोलते, नको आहे मला. त्यावेळी सागर चिडून बोलतो, काय चाललं आहे तुमचं?
एकदा हे एवढं ऑर्डर केलं तरी तुम्हाला खायचं नाही, तुमच्या आवडतं आहे. आणि हो, तुम्ही उपाशी राहून स्वतःची तब्येत खराब होईल, बाकी काही होणार नाही, शांतपणे जेवून घ्यायचं. तितक्यातच सई येते आणि बोलू लागते, हे घ्या जेवण आलं. तवी सईला सागर बोलू लागतो, अगं एवढ्या लवकर ऑर्डर आलीसुद्धा? त्यावेळी सई बोलते, नाही मी माधवी आजी जाऊन घेऊन आले. त्यावेळी ती दोघांनाही घास भरवते. त्यावेळी सई बोलू लागते, आता मी तुम्हा दोघांना घास भरवला ना, आणि मुक्ताई तूसुद्धा मला भरवला, आता मग पप्पा मुक्ताईला भरवणार आणि मुक्ताई पप्पाला भरवणार. त्यावेळी सागर आणि मुक्ता एकमेकांजवळ बघू लागतात. त्यावेळी सई बोलू लागते, मुक्ताई भरव ना पप्पाला, त्याने पण सकाळपासून काहीच खाल्लं नाही. ते ऐकून मुक्तालाही खूप वाईट वाटतं. ती लगेचच सागरला ताट पुढे करते आणि खायला सांगते. त्यावेळी सागर हा पहिला घास मुक्ताला भरवतो, त्यानंतर मुक्ताही सागरला भरवते. दोघंही एकमेकांजवळ प्रेमाने पाहू लागतात. तर पुढील भागात पाहायला मिळतं, इंदिराताई या मुक्ताला बोलू लागतात, उद्या काय आहे माहिती आहे ना, उद्या गुढीपाडवा आहे आणि तुम्हा दोघांचा पहिला गुढीपाडवा, त्यामुळे सकाळी 6 वाजता तयार व्हावं लागेल. तवी इंदिराताई तिथून निघून गेल्यानंतर मुक्ता खूप आजारी असल्यामुळे सागर हा सईला बोलू लागतो, एक काम करूया का, मुक्ताईचा आपण अलाराम बंद करू. असं म्हणून ते अलाराम बंद करतात. तर सकाळी 6:15 मुक्ताला जाग येते आणि ती घाबरूनच बाहेर येते. तर सागरने सगळी तयारी केलेली असते. तरी मुक्ता बोलू लागते, हे काय आहे? तवी सागर हा मुक्ताला बोलू लागतो, तुमच्या वतीने मी सगळी तयारी करून ठेवली आहे. तवी मुक्ताला तो विचारतो, झोप झाली ना पूर्ण? तवी मुक्ताही सागरजवळ पाहतच बसते. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.